चिकोडी तालुका शमनेवाडी येथील श्री पद्मावती अल्पसंख्याक विविध उद्देशगळ सहकारी संघाला अहवाल सालात 70,41,000ची निव्वळ नफा झाल्याचं संस्थेचे अध्यक्ष व माजी जिल्हा पंचायत सदस्य सुदर्शन खोत यांनी सांगितलं. संस्थेच्या कार्यालयात झालेल्या संघाची 25वी वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षस्थानी ते बोलत होते. डॉक्टर BA Bhoskar, बाबांना खोत, तात्यासाहेब खोत, डॉक्टर अशोक खोत, शीतल शिरगुप्पे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात श्रद्धांजली सभा, त्यानंतर उपाध्यक्ष RB Khot sir यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. संस्थेचे मुख्य व्यवस्थापक भरत हानिमनाळे यांनी नफा तोटा ताळेबंद पत्रकाचं वाचन करून सभेपुढील विषय मांडून सभासदांचे मंजुरी घेतली. अहवाल वाचनात अध्यक्ष सुदर्शन खोत यांनी संस्थेचे संपत्ती स्थिती मांडून म्हणाले की संघाचे सभासद 1046 शेअर भांडवल, 36,46,000 निधी, 3 कोटी 86 लाख ठेवी, 16 कोटी 62 लाख कर्ज वितरण, 8 कोटी 52 लाख गुंतवणूक आणि 8 कोटी 90 लाख रुपये. यावेळी सभासदांना 15% लाभांश घोषित करण्यात आला. यावेळी संघाचे संचालक उदय तपकिरे, बापूसाहेब हानिमनाळे, अण्णासाहेब भेंडवडे, तात्यासाहेब चौगुले, रवींद्र खोत, शीतल चौगुले, सुधीर खोत, सुनील हेरगे, जहांगीर मुजावर, शर्मिला खोत, हेमा खोत, शीतल खोत यांच्यासह संघाचे सभासद कर्मचारी उपस्थित होते. वर्धमान शिरगणावर यांनी सूत्रसंचालन केलं तर दादासाहेब मंगसुळे यांनी आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.